सोडा बापू 31 सोडा. माग 32 वाले सज्ज राहायचंय. माग 32 वाले.
अय कोपरा चला.
सुटला सुटला या मधातला गट क्रमांक 31 सुटला आणि 31 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. 6 गाड्यामध्ये कोण बाजी मारतोय, कोण होतोय सेमीसाठी पात्र. लढत चालू आहे. खेळ आदतचा, खेळ चिलीपिलीचा. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळताय पड्याल शंकर आणि मोर्या. इकडं माळशिरसकर, तिकडं हरण्या. अतिशय सुंदर.
गाडा क्रमांक 31 चा निकाल. 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी पहलवान पप्पू वाघमोडे, सत्यजित मेडिकल माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब भाडळे वाघोली आणि अधिक पहलवान कळंबीकरांचा शंभू पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. सोडा 32 सोडा सोडा 32 सोडा. 32 सुटण्यासाठी सज्ज. पाठीमाग 33 वाले सज्ज राहायचंय.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली गट क्रमांक 31 मध्ये.